नमस्कार, स्वागत आहे आपल्या व्हिडिओमध्ये. आज आपण ग्रामपंचायतीचे सखोल व असखोल निरीक्षण करण्याबाबत संपूर्ण माहिती बघणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. शासन स्तरावरून व जिल्हा परिषद स्तरावरून ग्रामपंचायत स्तरावरील विकास करणे व विविध असणाऱ्या कल्याणकारी योजना प्रभावीपणे राबवणे व सदर योजनांची प्रभावी अंमलबजावणी होण्याकरिता विस्तार अधिकारी यांची नेमणूक करण्यात आलेली आहे. विस्तार अधिकारी यांनी आकृतीबंधाप्रमाणे काम करावे. तसेच ग्रामपंचायतमध्ये होणाऱ्या अफरातफरी व लेखे याबाबत सखोल व असखोल तपासणी करण्याचे अधिकार विस्तार अधिकारी यांना देण्यात आलेले आहेत. साधारणपणे 30 ते 40 ग्रामपंचायतीसाठी एक विस्तार अधिकारी असतील. तसेच त्याप्रमाणे ग्रामपंचायतीच्या तपासणीची पद्धत प्रस्तावित नमूद केलेल्या शासन परिपत्रकाद्वारे विहित करण्यात आली आहे. त्याप्रमाणे पंचायत समितीचे विस्तार अधिकारी हे प्रत्येक महिन्याला 10 ग्रामपंचायतीचे सखोल निरीक्षण करतील. या निरीक्षणामध्ये प्रत्येक छोट्या छोट्या गोष्टीचा, जसे की 1 ते 33 नमुन्यांमध्ये दप्तर ठेवण्यात आले आहे की नाही, तसेच हिशोबामध्ये कुठलीही अफरातफर झालेली नाही याची सखोल तपासणीमध्ये पाहणी करण्यात येते. तसेच करवसुलीच्या रकमा याबाबत काही घोळ आहे का तेही ते तपासतील. अशाप्रमाणे विस्तार अधिकारी यांना 10 ग्रामपंचायतीचे निरीक्षण करावे लागेल व 20 ग्रामपंचायतीचे असखोल निरीक्षण करावे लागेल. असखोल निरीक्षणमध्ये ग्रामपंचायत वेळचेवेळी उघडली जाते की नाही, तसेच ग्रामसेवक वेळेत हजर होतात की नाही याबाबत माहिती घेऊन शेराबुकमध्ये शेरे लिहितील. तसेच काही गोष्टीचे अनियमितता ग्रामपंचायतमध्ये असेल तर ती शेरेबुकात नोंद करतील. अशाप्रमाणे 20 ग्रामपंचायतीचे असखोल निरीक्षण करतील. त्याचप्रमाणे गटविकास अधिकारी हे ग्रामपंचायतींना भेट देतील व महिन्यातून 5 ग्रामपंचायतीचे सखोल निरीक्षण करतील. यामध्ये गटविकास अधिकारी हे सर्व लेखे तपासतील. तसेच ग्रामपंचायतीचे दप्तर अद्ययावत आहेत की नाहीत ते पाहतील व काही अनियमितता असेल तर शेरेबुकात नोंद करतील. अशाप्रमाणे गटविकास अधिकारी हे 5 ग्रामपंचायतीचे सखोल निरीक्षण करतील.
त्याचप्रमाणे 10 ग्रामपंचायतीचे असखोल निरीक्षण गटविकास अधिकारी करतील. अशाप्रमाणे ग्रामपंचायतीचे सखोल व असखोल निरीक्षण करणे शासनाने बंधनकारक केले आहे. काही अनियमितता असल्यास गटविकास अधिकारी हे मुख्य कार्यकारी अधिकारी यांना ग्रामपंचायतचा गोपनीय अहवाल पाठवतील. जसे आपण विस्तार अधिकारी, गटविकास अधिकारी यांना सखोल असखोल निरीक्षण करणे बंधनकारक आहे, तसेच उपमुख्य कार्यकारी अधिकारी व मुख्य कार्यकारी अधिकारी यांनाही ग्रामपंचायतीचे सखोल व असखोल निरीक्षण करणे बंधनकारक आहे. आता उपमुख्य कार्यकारी अधिकारी, ग्रामपंचायत विभाग, जिल्हा परिषद यांना जून आणि सप्टेंबर महिन्यामध्ये प्रत्येक महिन्यात 5 ग्रामपंचायतीचे व उर्वरित महिन्यात 10 ग्रामपंचायतीचे सखोल निरीक्षण करणे बंधनकारक आहे. अ आणि ब प्रवर्गातील 50% ग्रामपंचायतीमध्ये सखोल निरीक्षण व उर्वरित ग्रामपंचायतीचे असखोल निरीक्षण करावे लागेल. त्याचप्रमाणे मुख्य कार्यकारी अधिकारी, जिल्हा परिषद यांना प्रत्येक पंचायत समितीतील एक ग्रामपंचायत किंवा प्रत्येक वर्षात 10 ग्रामपंचायती यांचे सखोल निरीक्षण करावे लागेल व 20 ग्रामपंचायतीचे असखोल निरीक्षण करावे लागेल. या सर्वांवर नियंत्रण ठेवण्यासाठी विभागीय आयुक्त यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. त्यांनाही दरवर्षी प्रत्येक जिल्ह्यातील एका ग्रामपंचायतीचे सखोल निरीक्षण करावे लागेल व 2 ग्रामपंचायतीचे असखोल निरीक्षण करावे लागेल. ग्रामपंचायतीमध्ये अनियमितता आढळल्यास ग्रामपंचायती बरखास्त करण्याचा अधिकार तसेच सरपंच व उपसरपंच सदस्य यांना अपात्र करण्याचा अधिकार विभागीय आयुक्तांना आहे व ग्रामसेवकवर कारवाई करण्याचा अधिकारही विभागीय आयुक्तांना आहे. अशाप्रमाणे ग्रामपंचायतीचे सखोल व असखोल निरीक्षण होते. तर व्हिडिओ आवडले असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप मनापासून धन्यवाद.